आता सध्या शेतकऱ्यांची मुख्य मागणी हीच आहे की आता हे जे गोरे संगमनेरसारख्या तालुक्यात पाच हजार गोरे जन्माला येतात दर महिन्याला. पाच हजार गोरे जर जन्माला आले तर तुम्ही सांगा यांचं करणार काय आहे शेतकरी? आणि दुधाची जी अर्थव्यवस्था आहे ती सगळी विस्कळीत होते याच्यामुळे. संगमनेरसारख्या तालुक्यात दर रोज एक आठ ते दहा लाख लिटर दूध उत्पादन होतं. त्या आठ ते दहा लाख लिटरच्या आजच्या बाजारभावाप्रमाणे एक साडेतीन कोटीच्या आसपास दररोज होतात. शंभर कोटीपेक्षा जास्त रुपये दर महिन्याला संगमनेरच्या बाजारपेठेत दुधाच्या माध्यमातून फिरतात आणि वर्षाला हजार कोटीचा व्यवहार आहे हा सगळा नुसत्या रॉ मिल्कचा, जे शेतकऱ्याच्या हातात येतात आणि तिथून बाजारपेठेत येतात. आणि त्याच्यावरती ही बाजारपेठ फळ फळलेली फुललेली सगळी जी दिसते म्हणजे जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा अशी संगमनेरची स्थिती आहे. तर ती सगळी ह्या दुधाच्या धंद्यामुळे. आणि त्यात हा धंदा जर संपला तर आज जी संपन्नता दिसते इथली ही संपून इथं बकालता येईल. जे आपण विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची घरं पाहा जाऊन त्यांचं आयुष्य बघा, आत्महत्या करतायत, ती तीच परिस्थिती या संगमनेर आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती येईल. त्यामुळे हा फार जेन्युइन मुद्दा असल्यामुळं प्रशासनाला आम्ही पहिल्या टप्प्यात सांगितलं होतं की बाबांनो लक्ष घाला, त्यांनी लक्ष न दिल्यामुळे आज आम्ही शंभर गोरे घेऊन आलोय. आणि पुढचं आमच्या डोक्यात आज जरी यांना जाग नाही आली तर पुढच्या टप्प्यात एक हजार गोरे घेऊन आम्ही स्थानिक जिथल्या तिथल्या तालुक्यातल्या आमदारांच्या घरावरती जाणार आणि विधानसभेचं जे आपलं येणार अधिवेशन असेल <coughs> सॉरी त्या अधिवेशनात विधान भवनावर पण जाणार. झाले काय, या कायदा झाला दोन हजार पंधराला, तो पंधराला झाल्यानंतर आता दोन हजार पंचवीस उजाडले. दहा वर्षातल्या भाकड गाया गेल्या कुठं बरं? त्या सर्रास कापल्या गेल्यात. अंतुले कुठे जोरशी गोरे ते सर्रास कापले गेलेत. आणि हे जग जाहीर आहे, ओपन सिक्रेट आहे, ते काही चोरून लपून नाही त्याच्यात. इथं लोक बाजार सांगतील तुम्हाला किती किती रुपयाला विकलेत त्यांनी ते, कारण की ते त्या काळात विकले जात होते. परंतु दोन हजार पंधराला बदल केल्यानंतर याच्यात जर्शी ते हे जे गोरे वगैरे बाकी अजून एक पाच सहा प्रजाती म्हशी वगैरे सगळं घातलं त्याच्यात, आणि तिथून पुढे हा प्रश्न निर्माण व्हायला हवा होता. पण तो तितका गंभीर त्यावेळेस झाला नाही, कारण की चोरून लपून हे सगळं सुरू होतं. उलट याच्यात तुम्हाला सरकारचा हात दिसतो की बुवा ह्या प्रायव्हेट लोक पोसायचे राजकारणासाठी आणि त्यांच्या माध्यमातून स्वतःचं राजकारण चालवायचं. आणि त्यामुळं हे कुठंतरी थांबलं पाहिजे. शेतकऱ्याला त्याच्या गोवंशाची योग्य ती बाजारभावाप्रमाणे किंमत मिळाली पाहिजे. आम्ही वारकरी संप्रदायावाली मंडळी सगळी, मी गेल्या दोन महिन्यात दोनदा पंढरपूरला जाऊन आलोय. सगळी मंडळी अशीच आहेत एकादशीला पंढरपूरला जाणारी. तर आम्ही काय कुठल्या जीवाच्या हत्येचं समर्थन कधीच करत नाही. आमचं म्हणणंच हे आहे की बाजारभावाप्रमाणे सरकारने यांचे पैसे द्यावे शेतकऱ्याला आणि त्यांची पुढची जतनाची पण व्यवस्था करावी. आमचं म्हणणं हे आहे, आमचं काही गोरक्षक आम्हाला लुटी ते म्हणून नाही भांडण, ते गाया कुठं मारून राहिलेत म्हणून आमचं भांडण नाही. म्हणून म्हणते गोरक्षक पण गोभक्षक येते असं आमचं सगळ्यांचं प्रामाणिक मत झालंय. त्याच्यामुळं त्यांना आवर घालावा हे म्हणणं आहे आमचं. आणि सरकारनं व्यवस्थित ऑडिट करून घ्यावं. म्हणजे आजही आम्ही जे आग्रह धरलाय ते शंभर गोरे टॅग करून घ्यायचे, मोजून घ्यायचे आणि सगळे पाहिजेत. परत आम्ही पाहायला येणार. जसे आम्ही मागचे अकरा गोरे आज विचारतोय कुठे नाही आहेत यांच्याकडं, चारच आहेत, उरलेले कुठे आहेत? आम्ही म्हणतोय करा आता गोवंश हत्याबंदी कायद्यानुसार गुन्हे दाखल, प्रशासनावरच करायला लागतील, आता या अधिकाऱ्यांनाच करायला लागतील. काय केले यांनी ते गोरे किंवा यांनी ज्या गोशाळेत नेले म्हणतात त्या गोशाळा चालकावर करावे लागतील, नगरपालिकेने तिच्या ताब्यात ठेवले असतील त्यांच्यावर करावे लागतील. तर आमची मागणीच ही का आता यांच्यावर गुन्हे दाखल करा, कारण यांना हे शेतकऱ्याची व्यथाच कळत नाहीये. ती व्यथा कळावी यासाठीच हा सगळा संघर्ष आहे आमचा.